तपोवन वाचवा, तपोवन वाचवा, तपोवन वाचवा, nashik वाचवा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तपोवनातील झाडे तोडणे म्हणजे नाशिकचे मोठे नुकसान होण्यासारखी घटना आहे. त्यामुळे एकही झाड तोडू दिले जाणार नाही, अशी भूमिका अभिनेते सयाजी शिंदे यांनी घेतली आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे पर्यावरणप्रेमींचा सुरू असलेला संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नाशिकमध्ये दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसमध्ये होत असलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी आणि नुकताच प्रयागराज येथे झालेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याचा अनुभव लक्षात घेता नाशिकमध्ये होत असलेल्या पूर्ण कुंभमेळ्यासाठी गर्दी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर कुंभमेळा प्राधिकरण, महापालिका आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने नियोजन सुरू आहे. या नियोजनाचाच एक भाग म्हणून कुंभमेळ्यासाठी तपोवनातील साधुग्राम येथे या ठिकाणी उभारणी केली जाणार आहे. पण त्यासाठी आता प्रशासनाने या ठिकाणी असलेली अठराशे झाडं तोडण्याचा निर्णय घेतला आहे. या दृष्टिकोनातून मागील आठवडाभरापासून पर्यावरण प्रेमींचे वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये आता सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी देखील सहभाग घेतला आहे. अभिनेते सयाजी शिंदे यांनी शनिवारी सकाळी तपोवन परिसरात दौरा केला. यावेळी पर्यावरणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना अभिनेते सयाजी शिंदे यांनी सांगितले की शहरामध्ये तपोवन या ठिकाणी होत असलेल्या संयुक्त कुंभमेळा हा परंपरेनुसार होत आहे. यापूर्वी देखील या ठिकाणी झाडं होती, मग आत्ताच असं का झालं की ही झाडे तोडावी लागणार आहे? प्रशासनाने घेतलेली भूमिका ही चुकीची आहे. चुकीची माहितीवरती प्रशासन काम करत असल्याचे सांगून सयाजी शिंदे म्हणाले की जर या ठिकाणची झाडे तोडली गेली तर नाशिकचं मोठं नुकसान होणार आहे आणि हे नुकसान कधीही न भरून निघणार आहे. त्यामुळे ही वृक्षतोड करण्यास आमचा विरोध आहे, पण सिंहस्थ कुंभमेळ्यास आमचा विरोध नाही. ज्या चुकीच्या पद्धतीप्रमाणे काम चालू आहे त्याला आमचा विरोध आहे. अनेक साधू महंत आले गेले, पण तपोवनातील वृक्ष कायम राहिले आणि या ठिकाणी एकही झाड तोडू दिले जाणार नाही. झाडं हे सेलिब्रिटी आहे, त्यामुळे त्यांचे जतन करणं हे आमचं कर्तव्य आहे, असेही त्यांनी यावेळी सांगून कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्यावरती देखील टीका केली.
तर आता इथं बॉटनीच्या लोकांनी अभ्यास केला आहे, सहासष्ट सदुसष्ट प्रकारच्या वनस्पती इथे आहेत आणि तुम्ही एवढं तोडून काय साधणार आहात? त्यामुळे एकही झाड कामा नये. नाशिकमधल्या ज्या पर्यावरण प्रेमींच्या ज्या सगळ्या संस्था आहेत त्यांना सपोर्ट देण्यासाठी मी इथं आलोय आणि गेल्या दहा वर्षापासून येतोय. शासन दहा वर्षापासून चुकीचं वागतं, याच्याकडे माझ्याकडे पुरावे आहे, पण मला त्यात पडायचं नाही.
आहे.
मुख्य म्हणजे झाड तुटता कामा नये, एवढीच आपली भूमिका.
कुंभमेळा मंत्री म्हणतात की झाडाच्या बदल्यात दहा झाडं लावू एका झाडात.
मला सांगण्यात आलं की बाबा, सर्वसामान्य माणसाची चेष्टा करतो. चेष्टा आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट आकाश भालेरावसह प्रतिनिधी चंद्रशेखर गोसावी, nashik.